नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे नागपूरची फेमस संत्रा बर्फी. ही आता बर्फी आणायला काय आपल्याला नागपूरला जाण्याची गरज नाही किंवा पुन्हा स्वीट मार्टमध्ये जाण्याची गरज नाही. तर आता आपण बनवणार आहोत घरच्या घरीच. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. अशी ही सोप्या पद्धतीची संत्रा बर्फी आहे, हल्दीरामच्या बर्फीसारखीच लागते. त्यासाठी मी घेतलेला आहे एक संत्री. तर ते संत्री जे आहे ते आपल्याला सोलून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरचे दोरे दोरे आहेत ते पण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला काढून घ्यायचा आहे मधला गर. गर काढते वेळेस आपल्याला बिया जे आहेत ते बाजूला करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे जे गर आहे हे मिक्सरला फिरून घेऊन चाळून पण घेऊ शकतात, पण त्याला तेवढी चव लागणार नाही. त्यामुळे मी काय करणार आहे, असंच डायरेक्ट कढईमध्ये टाकणार आहे. मस्त असं मी गर काढून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की संत्रा बर्फी कशी झाली ते. मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला ह्याचा ज्यूस बनजेपर्यंत फिरवायचा आहे. मस्त असं संत्र्याचा गर जे आहे बस फुटर फुटर झालेला आहे. असं झाल्याच्या नंतरच ही जे बर्फीला जी चव आहे ती लागेल. संत्र्याचा जे गर होता ते एक बाऊल होता, तर त्यामध्ये मी अर्धा बाऊल साखर वापरत आहे. किंवा तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. आणि ह्याला कलर येण्यासाठी आपल्याला संत्र्याचा कलर वापरायचा आहे, ऑरेंज कलर, तर ते पण मी टाकून घेणार घेत आहे. अगदी चुटकीभर टाकायचं आहे, तेज नसेल तरी चालेल. त्यानंतर आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे साखर विरघळजेपर्यंत. मस्त असा फेस आला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. मस्त असा फेस आलेला आहे. आता त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला दोन चमचे नारळाचा किस. तुम्हाला जर जास्त वापरायचं असेल तर जास्त पण वापरू शकतात, पण नारळाचंच चव लागेल, त्यामुळे वाळलेल्या खोबऱ्याचा किस आहे ते घेत आहे दोन चमचे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही दुधाचा खवासुद्धा वापरू शकतात. मस्त असं हे फेसाळ झालेलं आहे. आणि ह्याच्यासाठी ठिसूळ होण्यासाठी आपल्याला बेकिंग सोड्याचासुद्धा वापर केला तरी चालेल किंवा नाही केला तरी चालेल. आणि आपल्याला जे मिल्क पावडर आहे ते लागत असेल तर वरून घेतलं तरी चालेल. आणि आपल्याला असं छान मस्त फेटत राहायचं आहे जोपर्यंत ते एकजीव होत नाही. आणि फेटताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की त्याच्यामध्ये गाठी गाठी झाल्या नाही पाहिजे, सारखं आपल्याला फिरवीत राहायचं आहे. मस्त असं आपल्याला घट्ट झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे संत्रीच्या सालाची साल जे आहे ते खिसून टाकायचे, दोनदाच खिसायचं आपल्याला. त्यामुळे काय होईल, संत्रा बर्फीला जे चव जे आहे ते अतिशय चांगले लागेल. त्यानंतर आपल्याला एका प्लेटात किंवा एखाद्या पेपरवर वगैरे किंवा पोळीपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप तेल काही लावू शकतात. आपल्याला गरम आहे तोपर्यंतच हे बॅटर जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि दोन तासाच्या नंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बर्फी बनवून घ्यायची आहे. मस्त असे बर्फी जे आहे ते घट्ट झालेली आहे, छान अशी मऊसूत झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आम्हाला तर खूप आवडली संत्रा बर्फी. ह्या पद्धतीने जर केली अजिबात फिसकणार नाही. आपण घरगुती घरी केल्याचा आपल्याला आनंद पण होईल. पहा मस्त झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.